नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 28 सितंबर 2025 रोजी नांदुरा तहसीलदार श्री अजितराव जंगम यांचे आवाहन. अतिवृष्टीमुळे नद्यांना पूर, नांदुरा तहसीलदारांचा नागरिकांना इशारा, नदीपात्रात उतरणे धोकादायक. तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सतत पावसाचा जोर कायम आहे. परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे नद्या व नाल्यांमध्ये पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. अनेक ठिकाणी नद्या दुथडी भरून वाहत असून पुरासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांनी अधिक सतर्क राहावे आणि नदीपात्रात उतरण्याचे टाळावे, असे आवाहन केले आहे. नांदुरा तहसीलदार अजित जंगम यांनी सांगितले की, नदीपात्रामध्ये किंवा पूर आलेल्या ठिकाणी कोणत्याही कारणास्तव उतरणे धोकादायक ठरू शकते. पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्यास अपघात होण्याची शक्यता वाढते. नागरिकांनी सेल्फी काढणे, पोहण्याचा प्रयत्न करणे किंवा पाण्यात खेळणे यासारख्या कृतींपासून पूर्णपणे दूर राहावे. तसेच पूल किंवा साकवावरून पाणी वाहत असल्यास रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. शेतकऱ्यांनी आपली जनावरे नदीकाठावर किंवा नाल्याजवळ चारण्यासाठी सोडू नयेत. मासेमारी करणाऱ्या नागरिकांनीही नदीपात्रात जाणे टाळावे. आपल्या मुलांना नदी, नाले, तलाव यांसारख्या ठिकाणी जाण्यास प्रतिबंध करावा. पूरग्रस्त भागात परिस्थिती गंभीर असून नागरिकांनी स्थानिक प्रशासनाच्या सूचना काटेकोरपणे पाळाव्यात व सुरक्षित स्थळी आश्रय घ्यावा, असे तहसीलदारांनी स्पष्ट केले. प्रशासन लोकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती पावले उचलत असून नागरिकांनीही प्रशासनाला सहकार्य करणे गरजेचे आहे, असे आवाहन तहसीलदार अजितराव जंगम यांनी केले.